ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्री अरविंदांच्या लेखनातील भारतीय धर्माच्या एका महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत.
हो.
ही त्यांची दुसरी मूलभूत संकल्पना आहे असं म्हणता येईल.
जी सांगते की शाश्वत आणि अनंत सत्यापर्यंत पोहोचायला एकच नाही तर अनेक मार्ग आहेत.
बरोबर. आपल्याकडे श्री अरविंदांच्या विचारांवर आधारित काही साहित्य आहे आणि आज आपण यातून अनेकत्वात एकत्व या विचाराचा गाभा समजून घेणार आहोत.
हो, आणि यातली खरी गंमत किंवा खुमारी म्हणूया ती फक्त मार्गांच्या अनेकतेबद्दल नाहीये, तर ती याबद्दल आहे की मूळ अनंत तत्वातच अनेक अनंत पैलू आहेत आणि प्रत्येक पैलू हा स्वतःच शाश्वत आहे.
आहा. म्हणजे?
म्हणजे असं की ईश्वर स्वतःला जगात अनेक रूपांनी, अनेक पद्धतींनी व्यक्त करतो.
अच्छा, म्हणजे तुमचा मुद्दा असा आहे की प्रत्येक मार्ग शेवटी त्या शाश्वताकडेच नेतो, हो ना?
अगदी.
कोणतीही मर्यादित गोष्ट किंवा शांत अनुभव आपल्याला त्या अनंताची एक झलक देऊ शकतो.
बरोबर. कारण सर्व गोष्टी शेवटी त्याच अनंताची रूपं किंवा प्रतीकं आहेत.
ही कल्पनाच खूप मोठी आहे. म्हणजे ब्रह्मांडातील सगळ्या शक्ती, अगदी निसर्गातील देवदेवतासुद्धा, त्या एकाच ईश्वराची वेगवेगळी रूपं किंवा शक्ती म्हणून बघायला हव्यात.
हो.
इथेच खरी गंमत आहे.
अगदी. आणि हे फक्त चांगल्या किंवा सकारात्मक शक्तींपुरतं नाहीये.
अच्छा, म्हणजे यात
हो, आपल्या अनुभवाला जे काही येतं, चांगलं वाईट, आवडतं नावडतं, सुदैवी दुर्दैवी, या सगळ्या घटनांमागे तीच एक अनंत शक्ती असते.
कोणती शक्ती?
तिला चितशक्ती म्हणतात, म्हणजे जाणीव असलेली मूळ ऊर्जा किंवा तिची कार्यकारी शक्ती. कधी तिला अनंताचा संकल्प म्हणतात, कधी सृष्टीचा कायदा.
माया किंवा प्रकृती किंवा कर्म हे शब्द पण वापरले जातात ना?
हो, बरोबर. माया, प्रकृती, कर्म ही सगळी त्याच एका कार्यरत शक्तीची वेगवेगळी नावं आहेत, त्या त्या संदर्भानुसार.
हे महत्वाचं आहे. जसं बघा, पुराणांमध्ये आपण वाचतो की तेच अनंत तत्व निर्मिती करतं तेव्हा ब्रह्मा, पालन करताना विष्णू,
हो. आणि संहार करताना
संहार करताना रुद्र किंवा शिव. ही एकाच तत्वाची कार्यरूपं आहेत.
आणि देवींच्या बाबतीत पण असंच आहे ना? जी शक्ती जगाला आधार देते ती लक्ष्मी किंवा दुर्गा.
अगदी. आणि तीच शक्ती संहारक रूपात पण कल्याण करते, जशी चंडी किंवा काली.
ही सगळी एकाच सत्याची वेगवेगळी नावं आणि रूपं आहेत.
बरोबर. याला जर आपण मोठ्या चित्रात बघितलं तर वैष्णवांचा देव कसा असतो? प्रेमळ, करुणाशील.
हो.
आणि शाक्तांचा देव शक्तिशाली, ऊर्जा देणारा.
हां, वरवर खूप वेगळे वाटतात.
अगदी. पण श्रीअरविंद म्हणतात की मुळात ती एकच अनंत देवता आहे. फक्त ती वेगवेगळ्या गुणांमधून व्यक्त होते, वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांसाठी.
अच्छा, म्हणजे व्यक्ती यापैकी कुठल्याही नामरूपाला धरून.
हो, जाणीवपूर्वक किंवा नकळतपणे त्या परमतत्वाशी जोडली जाऊ शकते.
आणि ही नामरूप मग?
ही नामरूपं आपल्याला त्यांच्या पलीकडचा अनुभव घ्यायला मदत करतात. ती साधनं आहेत.
पण मग असा प्रश्न येऊ शकतो की इतके वेगवेगळे देव किंवा रूप यामुळे लक्ष विचलित नाही का होणार? एकाग्रता राहणार नाही?
हा प्रश्न साहजिक आहे, पण श्रीअरविंद म्हणतात की जर साधकाला या विविधतेमागे जे एकत्व आहे त्याची जाणीव असेल.
तर एकाग्रता कमी होत नाही.
नाही, उलट ही विविधता वेगवेगळ्या माणसांच्या स्वभावाला, त्यांच्या गरजांना जुळवून घेते. प्रत्येकाला आपल्या प्रवृत्तीनुसार जोडले जायला वाव मिळतो.
म्हणजे ही लवचिकता आहे एक प्रकारची.
अगदी. ही विविधता अडथळा नाहीये, तर एकाच सत्याकडे जाणारे अनेक दरवाजे आहेत. नामरूप महत्वाचं आहे, पण ते माध्यम आहे, साध्य नाही.
तर या सगळ्याचा अर्थ असा की भारतीय धर्मातील ही संकल्पना सांगते की जी विविधता दिसते आपल्याला, अनेक देव, अनेक मार्ग, अनेक शक्ती, ती फक्त वरवरची आहे.
हो, आणि या सगळ्याच्या मुळाशी एकच अनंत शाश्वत सत्य आहे. आणि याचा महत्वाचा परिणाम म्हणजे साधकाला किंवा जिज्ञासूला आपल्या स्वभावानुसार, आपल्या गरजेनुसार मार्ग निवडायची मोकळीक मिळते.
ही लवचिकता महत्वाची आहे.
हो, नामरूप हे महत्वाचे टप्पे आहेत, दिशादर्शक आहेत, पण अंतिम सत्य नाहीत. आजच्या या चर्चेतून श्री अरविंदांच्या अनेकत्वात एकत्वाच्या संकल्पनेचे हे पैलू नक्कीच अधिक स्पष्ट झाले असतील अशी आशा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.